जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. सध्या जे काही पवित्र प्रणालीवर बघा ज्या महत्त्वाच्या विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू अशा ज्या काही महत्त्वाच्या ज्या काही जाहिराती आल्या होत्या, तर त्यापैकी बघा ज्या सध्या विदाऊट इंटरव्ह्यूचे जे राऊंड होते तर ते राऊंड सध्या बघा ह्या ठिकाणी संपलेले आहे. म्हणजे जवळपास 11,085 उमेदवारांचं पहिला राऊंड होता. त्यानंतर कन्व्हर्टेड राऊंडमध्ये 3150 उमेदवारांचं सध्या बघा शिफारस झाली. त्यानंतर दुसरा जो काही कन्व्हर्टेड राऊंड रयत संदर्भात होता तर त्याच्यामध्ये 156 उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं. तर आता जी काही प्रोसेस सध्या बघा सुरुवात होणार आहे 15 तारखेनंतर. जवळपास बघा जे काही ऑप्टिंग आउट जी प्रक्रिया आहे तर ती ऑप्टिंग आउट प्रक्रिया सध्या बघा 15 तारखेपर्यंत असणार आहे. तर ज्या उमेदवारांचं रिकमेंडेशन किंवा सिलेक्शन झालं असेल तर त्यांनी बघा ती जी प्रक्रिया आहे तर ती पूर्ण करायची आहे 15 तारखेपर्यंत. तसंच बघा ज्या काही जिल्हा परिषदमध्ये ज्यांचं सध्या बघा शिफारस झालेली आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात बघा पत्र सध्या झाले, इश्यू झाले आहे. तसंच काही जिल्हा परिषदमध्ये संपूर्ण जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन त्यांना समुपदेशनासंदर्भात बघा पत्र देखील त्यांना इश्यू करण्यात आलं आहे. तसंच बघा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत मनपा किंवा नगरपालिका तर त्या संदर्भात देखील बघा पत्र हे इश्यू झालेले सध्या आहे. तर आजच्या दिवसाला महत्त्वाचे जे काही महानगरपालिका आहे तर ह्या ठिकाणी बघा जी महानगरपालिका आहे मालेगाव महानगरपालिका, तर मालेगाव महानगरपालिकामध्ये ज्यांचं शिफारस झालेली आहे तर असे जे उमेदवार आहे तर त्या संदर्भात हे महत्त्वाचे जे काही उमेदवारांचं कागदपत्र पडताळणी संदर्भात सध्या बघा निवड झालेली असेल तर त्या उमेदवारांचं सध्या या ठिकाणी पत्र हे इश्यू झालं आहे. तर हे महानगरपालिका मालेगाव ह्या ठिकाणी बघा जिल्हा नाशिक संदर्भात तर हे 10 तारखेचं पत्र आहे आणि संबंधित जे उमेदवार या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला 7 ते 8 प्रकार उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या बघा त्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जो विषय देण्यात आला आहे तर तो ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे की संबंधित उमेदवारांचं शिक्षक पद भरती निवड यादीतील उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीबाबत, तर ह्याच्यामध्ये यांची जी कागदपत्र पडताळणी आहे तर ती कागदपत्र पडताळणी 15/6/2024 रोजी 11 वाजता बघा महत्त्वाचं सायंकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत मालेगाव महानगरपालिका सभागृह हॉल चौथा मालेगाव महानगरपालिका या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. म्हणजे 15/6/2024ला सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संबंधित उमेदवाराचं या ठिकाणी असणार आहे. तसंच दुसरी जी काही जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात बघा ठाणे महानगरपालिका संदर्भात पत्र हे इश्यू झालेलं आहे. तर ठाणे महानगरपालिकेसंदर्भात या ठिकाणी 12 तारखेला बघा पत्र इश्यू झालं आहे. तर संबंधित संपूर्ण जे काही शिफारस झालेले उमेदवार असेल ठाणे महानगरपालिकामध्ये जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सध्या होणार आहे तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी बघा दाखवल्याप्रमाणे सध्या 18 जुलै दिनांक बघा गुरुवार 18 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत ठाणे महानगरपालिका शिक्षण विभाग मुख्य कार्यकारी जे काही कार्यालय आहे ठाणे, त्या शाळा क्रमांक 19 या ठिकाणी दिली आहे. तर त्या पत्त्यावरती तुम्हाला उपस्थित हे राहायचं आहे. विष्णुनगर बघा, नौपाडा, ठाणे पश्चिम. तर ह्या ठिकाणी सध्या संबंधित उमेदवारांचं ज्यांचं शिफारस ठाणे महानगरपालिकेमध्ये झालेली असेल तर त्यांचं बघा होणार आहे 18 जुलैला. तर संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल आणि डॉक्युमेंट संदर्भात ज्या झेरॉक्स प्रती असेल तर त्यांचं एक प्रत म्हणजे एक जो संच आहे तर तो त्या ठिकाणी बघा अटेस्टेड करून सध्या उपस्थित हे राहायचं आहे. तर ठाणेमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालं आहे महानगरपालिकेचं तर त्यांच्यासाठी 18 तारीख या ठिकाणी बघा देण्यात आलं आहे. तर संपूर्ण उमेदवार ज्यांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांचं सध्या बघा रेडी हे राहायचं आहे. तसंच इतर ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषदचं देखील चालू आठवड्यामध्ये म्हणजे जो काही येणारा पुढचा आठवडा आहे तर त्या आठवड्यामध्ये बघा पत्र हे इश्यू होईल. तसं बघा ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आहे तर त्यांचं पुढील जो राऊंड असणार आहे तर तो समुपदेशन संदर्भात, तर समुपदेशनचा राऊंड संदर्भात बघा जवळपास जो नेक्स्ट वीक आहे तर त्या नेक्स्ट वीकमध्ये म्हणजे 15 तारखेच्या नंतर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं बघा पत्र सध्या बघा पाहायला मिळणार. तर सध्या तरी बृहन्मुंबई संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी बघा पत्र इश्यू करण्यात आलं होतं. आणि सध्या ह्या ज्या दोन महत्त्वाच्या महानगरपालिका आहे, मालेगाव महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका, तर त्यांचं देखील पत्र हे इश्यू झालं आहे. तर आता सर्वांचं जे काही लक्ष असणार आहे तर विथ इंटरव्ह्यू संदर्भात, तर विथ इंटरव्ह्यूचा जो काही राऊंड असेल तर तो देखील बघा लवकरात लवकर सध्या बघा आता लागणार आहे. तर जवळपास जी शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही आपल्याला पुढचा जो आठवडा सुरू होत आहे 15 तारखेपर्यंत सध्या बघा ऑप्टिंग आउट संदर्भात जी सूचना देण्यात आली आहे तर ती संपूर्ण डेटा त्या ठिकाणी फिलअप झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा जलद गतीने सध्या बघा होणार आहे. कारण शिक्षक भरती संदर्भात जे महत्त्वाचे बघा आंदोलन आझाद मैदानावर बघा सध्या सुरू आहे, शिव युनिटी फाउंडेशन आणि महत्त्वाचं जे काही तुषार देशमुख सरांच्या नेतृत्वाखाली, बालुशा मॅडमच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी जे महत्त्वाचे आंदोलन सध्या त्या ठिकाणी बघा शिक्षक भरती संदर्भात ज्वलंत जो प्रश्न आहे तर तो त्या ठिकाणी सध्या तरी उपस्थित झाल्यामुळे ज्या काही याद्या आहे तर त्यांचं तरी बघा या ठिकाणी आपल्याला गती मिळालेली दिसत आहे. तर एकंदरीत उर्दू माध्यम असेल तर त्या संदर्भात देखील जो कन्व्हर्टर राऊंड आहे तर त्या संदर्भात देखील त्यांना डेटही देण्यात आली आहे 15 तारीख जवळपास. तर संपूर्ण जे काही शिक्षक भरती संदर्भात ज्यांचं विदाऊट इंटरव्ह्यू संदर्भात ज्या याद्या होत्या तर त्याला एकंदरीत आता फुल विराम म्हणजे या ठिकाणी फुल स्टॉप लागलेला दिसेल आणि पुढील जे काही यादी असेल ती मुलाखती संदर्भात जो राऊंड असेल तर त्या संदर्भात आपल्याला पाहायलाही मिळणार आहे. तर अशी हे महत्त्वाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात हे दोन पत्र सध्या तरी इश्यू झाले आहे. जर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.